म्हणजे ज्याप्रमाणे लोकसभेला आपण पाहिलं की अजितदादांना जागा सुटली आणि शिवाजीदादांना त्यांना आयात करायला लागलं, त्याचप्रमाणे शिरूरमध्ये पण तसं होऊ शकतं.
आयात करता शिरूरची परिस्थिती असेल.
आपण पुढे वळूया खेड विधानसभा मतदारसंघ. सर, खेडमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जे अंदाज लावण्यात येतं ते कोणाच्याही अंदाज बरोबर येत नाहीये, कारण खेड हा असा विधानसभा मतदारसंघ आहे की या ठिकाणी जे स्थानिक नागरिक आहे जर त्यांनी मनावर घेतलं तर त्या ठिकाणी जो आहे तो आमदार निवडून येतो. आपण पाहतो या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत दिलीप मोहिते पाटील बंड बंड झाले राष्ट्रवादीमध्ये, ते देखील अजित पवारांबरोबर गेले. मात्र आता महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, चारी बाजूनी जे आहे जे तिन्ही पक्ष आहेत सगळे जण जे आहेत ते ह्या जागेसाठी क्लेम करतात. आहे, कसं पाहताय?
विद्यमान आमदार दिलीप मोहिते हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुरुवातीला शरद पवार यांच्याकडे निवडून आले आणि नंतर अजित पवारांबरोबर गेले. त्यामुळे जागा वाटपामध्ये आता या ठिकाणी खूप महत्वाचं आहे हे पाहणं की ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुटते महाविकास आघाडीमध्ये की उद्धव ठाकरे यांच्या मशालीला सुटते, हे खूप महत्वाचं आहे. कारण महायुतीचा उमेदवार ठरलेला आहे, म्हणजे दिलीप मोहिते जे विद्यमान आमदार आहेत तेच त्या ठिकाणी महायुतीचा चेहरा असतील, उमेदवार असतील. परंतु महाविकास आघाडीमध्ये जर का आपण पाहिलं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या ठिकाणी उमेदवारी मागण्यासाठी भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांचे जावई सुधीर मुंगसे हे आग्रही आहे.
हम्म हम्म हम्म
त्यांनी त्या ठिकाणी त्या पद्धतीने सगळं त्यांचं काम केलेलं आहे, मतदारांपर्यंत पोहोचलेलं आहे, अनेक मतदारांना त्यांनी देवदर्शन त्या घडवलेलं आहे, अनेक त्या ठिकाणी त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत, ते देखील मतदारांमध्ये आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मागची दोन हजार एकोणीस ची अपक्ष निवडणूक लढलेले अतुल देशमुख जे माजी जिल्हा परिषद सदस्य, भारतीय जनता पार्टीचे खेड विधान खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ खरं तर आहे, या ठिकाणचे प्रबळ दावेदार, परंतु ते देखील या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवार यांच्या पक्षात आले.
बरोबर.
म्हणजे खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला हा मोठा धक्का होता, कारण असेही अतुल अतुल देशमुख अपक्ष निवडणूक लढलेले होते आणि ते देखील शरद पवार यांच्या तुतारीकडे आलेले आहेत. त्यामुळे सुधीर मुंगसे हे शरदचंद्र पवार यांच्या तुतारीकडे उमेदवारी मागताय, तर दुसरीकडे अतुल देशमुख जे अपक्ष लढलेले आहेत, ज्यांनी जवळपास पन्नास हजार मतं घेतली होती, ते देखील तुतारीकडे उमेदवारी मागतायत. तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला आहे असं मात्र उद्धव ठाकरे सांगतायत. कारण या ठिकाणी आपण या आधीची जर का निवडणूक पाहिली तर त्या ठिकाणी दोन हजार चौदाला जे स्वर्गीय माजी आमदार त्या ठिकाणी सुरेश गोरे हे त्या ठिकाणी निवडून आले, ते शिवसेनेचे होते, त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. त्यांच्या निधनानंतर खरं तर त्या ठिकाणी शिवसेनेच्या हातातून ही सत्ता गेली, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप मोहिते त्या ठिकाणी विजयी झाले. परंतु शिवसेनेकडून त्या ठिकाणी बाबाजी काळे हे खूप स्ट्रॉंग नाव समोर येतोय, मग त्यानंतर अमोल पवार यांचं नाव पुढे येते. परंतु बाबाजी काळे आपण काल त्यांच्याबद्दल एक राजकीय वार्तापत्र लिहिलं, त्यामध्ये आपण असं म्हटलं की महायुतीचं ठरलं परंतु महाविकास आघाडीचं अद्याप ठरलेलं नाहीये. म्हणजे एकीकडे जर का शरद पवारांना जागा सुटली तर शरद पवारांकडे जे उमेदवार आहे त्यामध्ये आयातच उमेदवार आपण म्हणू की जे अतुल देशमुख आहे आणि सुधीर मुंगसे, तर सुधीर मुंगसेंच्या पाठीमागे त्यांचे जे सासरे आहेत विलास लांडे यांचा पाठिंबा आहे. परंतु विलास लांडेंचीच भूमिका ही शासक आहे, कारण विलास लांडेच हे स्वतः अजित पवारांसोबत आहे.
बरोबर.
अद्याप त्यांचा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेला नाही. त्यामुळे सुधीर मुंगसेंना उमेदवारी कितपत मिळते हे पाहणं महत्वाचं ठरेल. आणि जर मग शरद पवार यांच्याकडे स्वतःचा पक्षाचा तुल्यबळ उमेदवार नसेल तर मग ही जागा शिवसेनेला जर का सुटली तर शिवसेनेकडे मात्र एकनिष्ठ पक्षातील राहिलेले बाबाजी काळे हा खूप स्ट्रॉंग पर्याय आहे आणि त्या पद्धतीने पाहिलं जात आहे, सर्वे समोर त्या पद्धतीने येत आहेत. एकतर शरद पवार स्वतः बाबाजी काळेंना आपल्याकडे घेऊन उमेदवारी देऊ शकतील जर जागा त्यांना सुटली तर, नाही तर महाविकास आघाडीची जागा जर का उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला सुटली तर बाबाजी काळे यांना शंभर टक्के त्या ठिकाणी उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे बाबाजी काळे आणि दिलीप मोहिते असा जर का सामना झाला तर त्या ठिकाणी खूप महत्वाचं असतं.
हम्म.
कारण मागच्या निवडणुकीमध्ये दिलीप मोहिते जेव्हा मतदारापुढे गेले तर त्यांनी अगदी हात जोडून मतदारांना सांगितलं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, मला तुम्ही या शेवटच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भावनिक आवाहन केलं, ते निवडणूक लढले आणि विजयी झाले.
हम्म. हम्म.
परंतु काही दिवसांआधी खेड या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडत असताना अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांनी खेडच्या मतदारांना सांगितलं की तुमच्या मनामध्ये जे सल आहे कशाची, मंत्रिपदाची, की अद्याप खेड मतदारसंघाला खेड आळंदीला मंत्रिपद मिळालेलं नाही, तर या निवडणुकीत तुम्ही दिलीप मोहितेंना जर का विजयी केलं तर मी त्यांना मंत्री करेल.
हम्म. हा.
म्हणजे मागची निवडणूक दिलीप मोहिते शेवटची निवडणूक म्हणून लढले आणि विजयी झाले, आणि ही निवडणूक मी मला मंत्री व्हायचे किंवा मला मंत्री अजितदादा करतील म्हणून लढणार आहे. मग आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की मतदार त्यांना स्वीकारतील का, आणि दिलीप मोहिते पाटील जर विजयी झाले तर राज्यात त्यांचं सरकार खरंच येईल का महायुतीचं? जर सरकार आलं तरच त्यांना मंत्रिपद मिळू शकेल, सरकार जर नाही आलं तर त्यांना मंत्रिपद मिळणार नाही. त्यामुळे दिलीप मोहिते आणि बाबाजी काळे अशी जर का असं जर का सामना झाला तर निश्चितच खेडचा सुज्ञ मतदार त्या ठिकाणी कोणता विचार करतं हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.